बोगस चलन सादर करून प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या 5 वाळू तस्करांवर जत तहसीलदारांनी गुन्हा दाखल केलाय. जत महसूल विभागाने 15 जानेवारी ते 13 मार्च या कालावधीत वाळूच्या जप्त केलेल्या गाड्या राजकुमार रावसाहेब सावंत, सफीक बाळूमिया शेख, नागेश चंदन पांढरे, संतोष शंकर पाथरूत, दादासाहेब नामदेव हिप्परकर यांनी महसूल प्रशासनाला फसवणूक करून खोटी बनावट कागदपत्रे तयार करून व SBI बँकेचे बनावट शिक्के तयार करून चलन भरल्याचे भासवून फसवणूक केल्याप्रकरणी व दंड भरण्याकरिता जप्त केलेली वाहने सोडवून नेल्याप्रकरणी जतचे तहसीलदार सचिन पाटील यांनी जत पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबतची अधिक माहिती अशी की जत महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनी वाळूच्या दंडाची बोगस चलने तयार करून 22,50,000 रुपयांची आमच्यासह शासनाची फसवणूक केली आहे. याची चौकशी करावी अशी मागणी अवैध वाळू तस्करांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. तहसीलदार सचिन पाटील यांनी SBN वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणालेत, वाळूच्या दंडाची चलन भरण्याची जबाबदारी ही वाळू तस्करी करणाऱ्या मंडळींची होती. त्यांनी भरून दिलेली चलन गौण खनिज विभागाने 31 मार्च अखेर तपासणी केली. महसूल खात्यात रक्कम जमा नसल्याने बँकेकडून माहिती मागून घेतली. हे चलन बनावट असल्याचं स्पष्ट झाल्यामुळे प्रशासनावर फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित 5 वाळू तस्करांवर जत ठाण्यात गुन्हा दाखल केला असल्याचं सांगितलं.
त्यामध्ये अवैध वाळू वाहतूक संदर्भात तहसील प्रशासनाकडून अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली होती. त्या अनुषंगानं त्या वाहनांना दंडसुद्धा करण्यात आलेला होता. दंडाच्या नोटिसेस संबंधितांना देऊन त्यांना 7 दिवसाच्या आत स्टेट बँकेमध्ये चलानद्वारे भरून चलानची प्रत तहसील कार्यालयामध्ये सादर करण्याबाबत सूचित केलेले होते. मार्च अखेर जो ताळमेळ घेतला जातो तो ताळमेळ घेत असताना काही व्यक्तींच्या चलान ह्या डिफेज किंवा त्याचा ताळमेळ होत नसल्याचे लक्षात आले. त्यावरून स्टेट बँकेला याबाबत खात्री करण्यासाठी 3 एप्रिलला पत्र देण्यात आलं. त्यानंतर 8 एप्रिलला सुद्धा दुसरं पत्र देण्यात आलं. स्टेट बँकेकडून 9 तारखेला 9 एप्रिलला या चलन त्यांच्या बँकेमध्ये भरले नसल्याबाबतचं लेखी पत्र या कार्यालयास प्राप्त झालेलं आहे. त्यानुसार जे 5 वाळू वाहतूकदार आहेत ज्यांनी चलान, बोगस चलान या कार्यालयाकडे सादर केलेले आहेत, त्यांच्याविरुद्ध काल FIR दाखल करण्यात आलेला आहे.
सोमनिंग कोळी, SBN Marathi, Jat.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.